या गोगावलेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या गोगावलेचं करायचं काय? खाली डोकं वर.
राज्यातील आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्व पक्षांनी आपल्या उमेदवारांच्या याद्या जाहीर केल्या. काल भारतीय जनता पक्षानं देखील पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकांची यादी जाहीर केली होती. मात्र त्यातील काही उमेदवारांचं यादीत नाव असून देखील त्यांना अपात्र ठरवत तिकीट मिळणार नसल्याचं सांगण्यात आलं. त्यांच्या जागेवर अन्य पक्षातून आयात केलेल्या उमेदवारांना तिकीटं देण्यात आली आहेत. या सर्व प्रकारामुळे भाजपच्या निष्ठावान कार्यकर्त्यांमध्ये असंतोष पसरला असून त्यांनी भाजपच्या पुणे शहर मध्यवर्ती कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे.
कालपर्यंत आमच्या सर्व 6 नेत्यांनी मला फोन करून सांगितलं की तुझ्या बायकोचं तिकीट नक्की आहे आणि म्हणून आम्ही तयारी दाखवली. आज आमच्या पेपरला नाव आलं, आज सकाळी AB form न्यायला आहे म्हणून सांगितलं आणि आंबेकर आणि सुहास कुलकर्णी सांगितलं की तुम्हाला फॉर्म देता येणार नाही, गोगावलेंचा फोन आहे, ते त्यांना दादा म्हणतात, आम्हाला कळे ना कुठल्या दादांचा फोन आहे. अजित पवारनी सांगितलं काय, तर आमचे दादा म्हणजे योगेश गोगावले दादा, तर त्यांनी असं सांगितलं की जगन्नाथ तुला तिकीट देता येत नाही, तू कमी पडतो. मग मी जर कमी पडत असेल तर 20 मिनिटापूर्वी शिवसेनेतनं जो त्याच्या बायकोला उमेदवारी दिली त्याचं कुठलं क्वालिफिकेशन तुम्ही बघितलं आहे, कुठल्या सर्वेमध्ये ते आहे. ज्यावेळेला पक्षाची 1 रुपयाची सदस्यता होती त्यावेळेला आम्ही कोथरूडला घराघरामध्ये जाऊन सदस्यता केली. मग 2 तासामध्ये असं कुठलं गणित झालं की हाच कार्यकर्ता तुम्हाला आता इलेक्शनमध्ये नको आणि एरवी 4 वर्ष मात्र बैठकीला मात्र हा कार्यकर्ता आला पाहिजे, याचा उद्धार संघटनेने दिलं पाहिजे आणि तो आमचा हक्क आहे आमच्या कार्यकर्त्यांचा, म्हणून या आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. आमची भावना तुम्ही श्रेष्ठींच्यापर्यंत कळवावी. आमचा कुठल्याही एखाद्या व्यक्तीबद्दल राग नाही. काल मला दिलीप कांबळे, खासदार शिरोळे, आदरणीय प्रकाश जावडेकर, आदरणीय विजयराव काळे, अनिल शिरोळे यांनी स्वतः सांगितले तुझं तिकीट नक्की. गणेश बिडकरनी रात्री मला 8:30 अभिनंदन केलं. मग हे जर 7 जण जर सांगतात तुझं तिकीट पक्के आहे, तर आज सकाळी आमचं तिकीट कुणी फिरवलं?
पक्षातील नेत्यांनी याची दखल न घेतल्यास आत्मदहन करण्याचा इशारा देखील या कार्यकर्त्यांनी यावेळी दिला.
अशी काय जादू घडली की आम्हाला 11:30 वाजता AB फॉर्मसाठी फोन येणार होता, तो आला नाही. आम्हाला ऐन वेळेला कळलं जातं की भलतीच कोणीतरी महिला उमेदवार फॉर्म भरते, जिचा काहीही संबंध नाही आहे. मग असं का? ही कुठली पारदर्शकता आहे? या पारदर्शकतेचा एकदा पर्दाफाश केलाच पाहिजे. पक्षाविषयी आदर आहे, सगळं आहे, पण काही घाणेरड्या लोकांमुळे हे सगळं आज आम्हाला सगळ्यांना भोगावं लागलं आणि याचा न्याय आम्हाला मिळालाच पाहिजे. आम्ही आमरण उपोषण करू, प्रसंगी आत्मदहन करू, ह्याची त्यांनी जाणीव ठेवावी.
भाजपची उमेदवारी न मिळालेल्या कार्यकर्त्यांनी आज सकाळपासून शहर कार्यालयासमोर निदर्शनं सुरू केली आहेत. याची खबर भाजपच्या इतर कार्यकर्त्यांना लागताच ते देखील यात सहभागी झाले.
जे सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. 20-20 वर्ष पक्षाची काम करतायत, त्यांनी काय करायचं?
त्यांनी कायम सतरंजा उचलायच्या का?
यातीलच काही संतप्त कार्यकर्त्यांनी अखेर शहराध्यक्ष योगेश गोगावले यांच्या फोटोला काळे फासत निषेध व्यक्त केला. याबाबत शहराध्यक्ष योगेश गोगावले यांच्याशी संपर्क केला असता हा निर्णय प्रक्रियेद्वारे घेण्यात आला असून यामध्ये कुणाचाही वैयक्तिक स्वार्थ नाही. राजकीय वर्तुळात असे निर्णय घेतलं जाणं हे स्वाभाविक असून नाराज कार्यकर्त्यांची समजूत काढणार असल्याचं तसंच या निर्णयाशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा काहीही संबंध नसल्याचं त्यांनी सांगितलं. या सर्व प्रकारानंतर आता या इच्छुक उमेदवारांचं काय होणार, तसंच काही दिवसांपासून सुरू असलेल्या पक्षप्रवेशांचे हे परिणाम आहेत का आणि आयात केलेले हे उमेदवार भाजपलाच डोईजड होत नाहीत ना, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. Bureau report, Mumbai Tarun Bharat.